मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
ज्ञानोबारायांनी फार सुंदर सांगितलंय. थोरपण परहाची सांडीजे, व्युत्पत्ती आघवीच विसरीजे, जै जगा धाकुटे होईजे तै जवळी कमाझी. जो जगाच्या समोर छोटा होतो तो भगवंताच्या निकट असतो बरं का. मी आपल्याला उदाहरणानं सोदाहरण आपल्याला पटवून देऊ शकतो की जो छोटा तो देवाच्या जवळ आणि जो मोठा तो देवापेक्षा लांब, देवापासून लांब. काल्याच्या कीर्तनामध्ये आपण प्रसंग ऐकला असेल. प्रत्येक कीर्तनकार हे सांगतच असतो, तो प्रसंग सांगितल्याशिवाय काल्याचं कीर्तन पूर्णच होत नसतं. काय का काल्याचा प्रसंग हा सांगतो की भगवंतानं सांगितलं, लोक मुलांना सांगितलं की आता आपण प्रत्येकानं स्वतंत्र खाण्यापेक्षा आपण एकत्र सगळ्या गोष्टी करू आणि एकत्र मिळून आपण खाऊ, मग तुम्ही सगळेजण बसा. आता बसा म्हटल्यानंतर भगवंतानं ती रचना कशी केली? भागवतकार भागवतकारांनी श्लोक सांगितला, बिभ्रद्वेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणो मसृणकवलं तत्फलान्यंगिलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदो हासयन् नर्मभिस्यैः स्वर्गे लोके मिषति बुभुजे यज्ञभुग्बालकेलिः. अशा पद्धतीचा तो श्लोक हा कीर्तनकार म्हणत असतात. मग काय केलं भगवंतानं? स्वतः स्वतः मध्ये बसला. भगवान श्रीकृष्ण स्वतः मध्ये बसले आणि मध्ये अगदी कमळामध्ये ज्याप्रमाणे कमलदल असतात त्या कमलदलाच्या जागेवरती भगवान स्वतः बसले आणि आपल्या मित्रांना त्यांनी गोल बसवलं. गोलाकार भगवंतानं ती रचना केली. कमळाची रचना जर आपण बघितली तर कमळ कमळाची जी पानं असतात, छोटी छोटी पानं ही जवळ असतात आणि मोठी मोठी पानं जी पानं जी असतात ती लांब असतात. भगवंत मध्ये बसलेले आहेत. भगवंतानं काय केलं, जे छोटे छोटे गोपाळ आहेत ते जवळ बसवले आणि जो जेवढा जेवढा मोठा मोठा होत गेला तो तेवढा तेवढा लांब बसवत गेला. जो छोटा आहे तो देवाच्या जवळ आहे आणि जो जेवढा मोठा तो देवाच्या लांब आहे तेवढा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल.
हो, मी मी काय सांगतो आपल्याला की इथे भगवंत स्वतःचा मोठेपणा आपण विसरला पाहिजे. परमात्मा एवढा मोठा आहे, त्या परमात्म्याच्या समोर तर आपण काहीच नाही, हं? काहीच नाही. त्याचं अस्तित्व एवढं मोठं आहे, एवढं विशाल आहे. अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा बालक नंदाघरी असं त्याचं वर्णन केलेलं आहे. तो परमात्मा किती मोठा आहे. <clears throat> झालं असं, भगवंताचं एकदा लग्न ठरलं बरं का. आता एकदा लग्न ठरलं याचं कारण अनेक केले म्हणून एकदा ठरलं असं आपल्याला सांगतो. एकदा लग्न ठरलं आणि लग्न दुसऱ्या दिवशी भगवंतानं गरुडाला सांगितलं, अरे गरुडा, माझ्या सासऱ्यांना बोलवायचं राहून गेलं म्हटले माझ्या लग्नामध्ये. भगवंता गरुडाने विचारलं, किती क्रमांकाचा सासरा? म्हणजे पहिला सासरा. पहिल्या सासऱ्याला बोलवायचंच राहून गेलं म्हटले.
राहून गेलं. पहिला सासरा म्हणजे अरे बापरे, म्हणजे समुद्र. हो हो, समुद्राला बोलवायचं राहून गेलं, म्हणजे उद्या माझं लग्न आहे, समुद्राला जरा आमंत्रण देऊन ये. त्या गरुडाने असं सांगितलं, म्हटले देवा अरे समुद्र जर का इथे आला, समुद्र जर का इथे आला तर सगळे सगळं पाणी पाणी होऊन जाईल, चिखल सगळा साचेल, मला काय मी हवेमध्ये उडणार म्हटले, मला त्रास होणार नाही, पण आपल्या बाकीच्या वऱ्हाड्यांना किती त्रास होईल म्हटले. असं म्हटल्याच्या नंतर देवाने सांगितलं सेवके करावे सांगितले काम, तुला सांगितलंय तेवढं करायचं, जास्त डोकं चालवायचं नाही. बरं झालं असं. गरुड गेला. गरुड गेल्याच्या नंतर त्याने त्या समुद्राला सांगितलं तुमच्या जावयाचं लग्न आहे. समुद्र म्हटला वा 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 वा, आनंदाची गोष्ट आहे. हं, ऐसा सासरा विरळा बरं का, <laughs> जावयाचं लग्न आहे आणि सासरा म्हणतो वा वा आनंदाची गोष्ट आहे, ऐसा सासरा विरळा. त्यांनी सांगितलं वा वा छान छान छान. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि गप्पा झाल्याच्या नंतर त्यांनी असं सांगितलं बरं कधी उद्या आहे, बरं बरं मग तुम्हाला यायचं आहे म्हटले. आता गरुडसुद्धा विचार करू लागला, हा आला तर लोकांना त्रास होईल, येऊ नये याच्यासाठी गरुड बोलू लागला. गरुडाने सांगितलं लग्न उद्या आणि तुमचा जावई तुम्हाला आज बोलवतोय बघा म्हटले, विसरून गेले म्हटले. म्हणजे अशा पद्धतीचा विचार गरुड मांडू लागला की जेणेकरून परमात्मा येऊच नाही, जेणेकरून समुद्र येऊच नाही, अशा पद्धतीची भाषा तो वापरू लागला. आता काय झालं, एखादी गोष्ट सरळ सरळ चालत असेल आणि त्यांना विरोध करणारा कोणी असेल तर त्याला झारीतले शुक्राचार्य म्हणतात बरं का. झारीतल्या शुक्राचार्याचं काम हा गरुड करू लागला. म्हटले बघा, म्हणले असं समुद्राने सांगितलं, जावयानी बोलवलंय ना, मला जायला लागेल म्हटले, मी येणार, चल म्हटले तू पुढे, मी आलोच. <coughs> झालं. गरुड पुढे उडत आला. भगवंताला सांगितलं, म्हणले बोलवलंय म्हटले, मी येऊ लागलेत येऊ लागलेत म्हणता म्हणता खळ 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 आवाज पाठीमागून येऊ लागला आणि समुद्र पाठीमागून येताना दिसला. आता गरुडानं विचार केला, आता देवाची आपण मजा करू, आलाय ना समुद्र, आता कसं पाणी पाणी होईल म्हटले, देवाची गंमत करू. म्हणले वराडी आलेत म्हणले महाराज, देवा वराडी आलेत, उतरायला जागा द्या, वरायला जागा द्यावी लागेल, उतरायला जागा द्या. भगवंतांनी सांगितलं उतरायला जागा, ठीक आहे म्हटले. अंगावरचा एक केस काढला आणि सांगितलं उतरव म्हणले याच्यावरती. गरुडाला वाटलं समुद्र आणि भगवंत काहीतरी आपली गंमत करतोय, पण ठीक आहे म्हणले, सासऱ्याची पण आपण जरा जिरूयात म्हणले. गरुड मागे गेला, तिथेही त्यांनी विचारलं, ह्या या म्हटले महाराज. समुद्राने अपेक्षेप्रमाणे विचारलं, म्हणले आमची उतरायची जागा काय, सोय काय केली आहे? गरुडाने सांगितलं, म्हणले हे बघा म्हटले याच्यावरती उतरायला सांगितलं. असं म्हटल्या म्हटल्या तो अख्खा समुद्र हा त्या भगवंताच्या रोमाच्या एका टोकावरती बसला. एवढा परमात्मा प्रचंड आहे, अत्यतिष्ठ दशांगुलम असं त्याचं वर्णन पुरुषसूक्तामध्ये केलंय. तो परमात्मा एवढा व्यापक आहे की त्याच्या व्यापकतेचा विचार आपण करू शकत नाही. अनंत ब्रह्मांड त्याच्या उदरामध्ये आहेत, त्या ब्रह्मांडापैकी आपलं एक ब्रह्मांड, त्याच्यातल्या हजारो सूर्यमालेपैकी आपली एक सूर्यमाला, त्याच्यातल्या नवग्रहांपैकी आपला एक ग्रह, त्याच्यातल्या शेकडो देशांपैकी आपला एक देश, त्याच्यातल्या त्याच्यातल्या अनेक राज्यांपैकी आपले एक राज्य, त्याच्यातल्या अनेक जिल्ह्यांमधला आपला एक जिल्हा, त्याच्यातल्या अनेक तालुक्यांपैकी आपला एक तालुका, अनेक तालुक्यामधल्या अनेक गावांपैकी एक गाव, त्या गावामधल्या अनेक गल्ल्यांपैकी एक गल्ली, त्याच्यातल्या अनेक घरांपैकी एक घर, त्याच्यातल्या खो- अनेक खोल्यांपैकी एक खोली आपली, त्याच्यात आपण उभा राहून म्हणतो तो परमात्मा अस्तित्वात नाही. तेव्हा कधी कधी गंमत वाटायला लागते, असं विचार करायला लागतो तो एवढा व्यापक आहे आणि पण व्यापक असताना सुद्धा त्याची ही अवस्था कशी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, आता देगलूरकरांचे प्रतिनिधी आल्यासारखं वाटतंय. <laughs> पूजनीय महाराजांना काही कारणानिमित्त येणं झालं नाही. खरोखर म्हणजे त्यांनासुद्धा ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं आणि ते जर आले असते तर अजून त्याला सोने पे सुहागा आपण ज्याला म्हणतो तसं झालं असतं. पण ठीक आहे, काय हरकत नाही. महाराजांचे शिष्य म्हणजे महाराजांच्या जागीच असं आपण समजायला हरकत नाही. मला मी आपल्याला सांगत होतो की आपण आप आपण भगवंताला नाकारतो, भगवंताला आपण नाकारतो, आपली पात्रता नसताना आपण देवाला नाही म्हणतो. काय काही दिवसांपूर्वी आमचे एक टी व्हीवरती एक चर्चासत्र होतं, देव आहे की नाही, देव आहे की नाही याच्यावर आमचं एक चर्चासत्र होतं. त्याच्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यकर्ते वगैरे देव नाही म्हणणारे असे आणि काही आम्ही देव म्हण आहे म्हणणारे असे आम्ही काही जण त्या ठिकाणी होतो. आणि चर्चाच पुण्याला ते चर्चासत्र होतं. मग तिथे ते चर्चासत्र सुरू झालं आणि प्रत्येकाने स्वतःची देव आहे किंवा नाही याच्या विषयीची संकल्पना मांडली. आता एक त्या एक त्याच्यातला कार्यकर्ता होता, त्यांनी सांगितलं मला बोलायचं आहे म्हटले, तर त्याच्याकडे माईक दिला, त्याने बोलायला सुरुवात केली. म्हणजे लोकांचा कसा विचार असतो बघा, त्यांनी बोलायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं हे बघा म्हटले, मी काय देव मानणारा नाही, मी काय देव मानणारा नाही, देव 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 फिव हा प्रकार मी आपण मानणं सोडून दिलेला आहे. मग सोडून दिलंय हा शब्द वापरला, याचा अर्थ आधी मानत होता असं लक्षात आलं आमच्या, हा आधी मानत होता. मग काय त्यांनी सांगितलं, माझ्या जीवनात एक घटना अशी घडली, आमच्या अपेक्षेप्रमाणे आता तो बोलू लागला, माझ्या जीवनात एक घटना अशी घडली की त्या घटनेमुळे माझं आयुष्य बदललं आणि मी देवाला मानणं सोडून दिलं, असं त्यांनी सांगितलं. आता आम्ही विचार केला की हा आधी मानत होता, याचा अर्थ आधी देवाला हा कधीतरी गेला असेल, सहकुटुंब गेला असेल, कुठेतरी येताना अपघात वगैरे झाला असेल, याच्या घरातली सगळी माणसं मेली असतील, हा एकटा शिल्लक राहिला असेल, अशा वेळी विषण्णता निर्माण होणं शक्य आहे, अशा आमचा मनामध्ये विचार आला. आणि मनामध्ये विचार आला, त्यांनी सांगायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं आम्ही एका ठिकाणी दर्शनाला गेलो म्हटले, आम्ही एका ठिकाणी दर्शनाला गेलो.
बाहेर चप्पल सोडली, मंदिरामध्ये गेलो, दर्शन केलं, भगवंताचं दर्शन केलं, प्रदक्षिणा मारायची ठरवली, प्रदक्षिणा मारली आणि बाहेर येऊन पाहतो ते काय, माझी चप्पल गायब म्हटले बरं का. मग जो माझी चप्पल सांभाळू शकत नाही तो मला काय सांभाळू शकतो, तो जगाला काय सांभाळू शकतो, हे तत्व मला तेव्हा कळालं म्हटले. आणि तेव्हापासून मी देव मानणं सोडून दिलं. त्याला म्हटलं जरा माईक इकडे दे बाळा, इकडे दे म्हटलं माईक. त्याला सांगितलं की पहिली गोष्ट, देव काय तुझी चप्पल सांभाळण्यासाठी नाही बरं का, देव काय तुझी चप्पल सांभाळण्यासाठी नाही. मान्य आहे की मुंगीच्या पायामध्ये घुंगरू बांधले ते त्याला ऐकू येतात, मान्य आहे बरं का, पण तुझी चप्पल सांभाळणं बर तो सांभाळेल सुद्धा, तो सांभाळेल सुद्धा, पण तुझा अधिकार तेवढा असणं अपेक्षित आहे. अधिकार जर का असेल तर भगवंत तेही करायला तयार आहे, असे आपल्याकडे पुराणामध्ये सुद्धा उदाहरणं आपल्याला बघायला सापडू शकतात. गो-
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.